हरविलेल्या 2 वर्षाच्या बालकास पिंपळनेर पोलिसांनी बालकाच्या कुटुंबाला स्वाधीन करून माणुसकीचे दर्शन घडविले. प्राप्त माहितीनुसार 30/7/2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास आमडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे कन्हैयालाल मंदिराच्या जवळील तलावाच्या बाजूस असलेल्या शेतात 2 वर्षाचे बालक पावसात रडत असल्याचे पिंपळनेर पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यानंतर पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री जयेश खलाणे यांनी लागलीच असई BR Pimple police head constable BM Chaudhari, police constable Bharat Bagul यांना सदर ठिकाणी पाठविले. सदर बालकाचा नातेवाईकांचा शोध घेण्याचे आदेश केले. नंतर बालकाचा फोटो व माहिती लागली सर्वत्र व व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियावर प्रसारित केली. सदर बालक हे पिंजार झाडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील शरद उर्फ गुड्डू बापू चौर यांचा मुलगा असून मुलाचे आईवडील हे दारू पिऊन कोठेही फिरत असतात व एका ठिकाणी ते राहत नाही. सदर माहिती समजताच पोलीस पाटील, सरपंच यांच्याशी संपर्क केला. सदर बालक शरद उर्फ गुड्डू बापू चौर याचा असून माझा लहान भाऊ व त्याची पत्नी दोघेही व्यसनाधीन असून ते कधीतरी गावावर येत असत. ते कुठेही कामधंदा करून कुठेही राहतात, अशी माहिती बालकांना च्या काकांनी दिली. बालकाचा पालनपोषण आम्हीच करणार असल्याचे गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू यांचे समक्ष कळविल्याने बालकाला त्यांच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सो श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री विभाग श्री संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयेश खलाणे, प्रभारी अधिकारी पिंपळनेर, सहकारी असई BR Pimple, police head constable BM Chaudhari, police constable Bharat Bagul यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
मी योगेश गोरख बागुल, पोलीस पाटील, पिंजार झाडी. साधारणतः 1 ते 2 दिवसाआधी व्हॉट्सअप व सोशल मीडियामध्ये एक लहान मुलाचं एक चित्र व्हायरल होत होतं की धन्याजामई या ठिकाणी बेवारस असं सोडून गेलेलं होतं. तर अधिक तपास केला असता मला पिंपळनेर पोलीस स्टेशन येथून फोन आला की लहान मुलाचा वडील गुड्ड्या असं म्हणून. अधिक तपास केला असता आमच्याच गावातला गुड्ड्या उर्फ शरद बापू चौरे यांचाच तो मुलगा निघाला. त्यानंतर सदर घटनेची माहिती मी पिंपळनेर पोलीस स्टेशनला दिली. म्हणून सदर पोलीस कर्मचारी वर्गांनी त्या मुलाचे काका व काकू यांना बोलून, पिंपळनेर पोलीस स्टेशनला बोलून त्या मुलाचा आमळी येथून पिंपळनेर पोलीस स्टेशनला आणण्यात आले व त्या मुलाच्या काका व चुलती यांच्या ताब्यात देण्यात आले.
अविनाश बापू चौरे. अजून.
दिनांक 30/7/2024 रोजी रात्री 11 वाजे सुमारास आंबळे गावाचे पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अनोळखी 2 वर्षाचं बालक हे रडत आहे आणि त्यास आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, आपण तात्काळ मदत पाठवा. त्यानुसार आम्ही बीट अंमलदार ASI Pimple, Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल बागुल यांना पाठवून सदर बालकाचा कुटुंबियांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर आम्ही ते बालकाचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित केला. प्रसारित केल्यानंतर सदरचा बालक हा पिंजारवाडी निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असल्याचे समजल्याने तत्काळ पोलीस पाटील यांना फोन करून त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निरोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतले व सदरच्या बालकाला त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.